नमस्कार मंडळी, तर फेसबुक आणि यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गौर ग्रामपंचायत यांचा नवीन एक उपक्रम.
नमस्कार. ग्रामपंचायत गौर ग्रामपंचायत आणि <clears throat> ग्रामस्थांच्या सहकार्याने अ, म- ग- मुख्यमंत्री प- समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये गावाने उत्स्फूर्तपणे स सहभाग घेतलेला असून शासन निर्णय दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसनुसार अ, शासनाने ग्रामपंचायतीच्या करामध्ये एकतीस मार्च सव्वीसपर्यंत असलेल्या कराच्या थकबाकीमध्ये पन्नास टक्के आणि चालू करामध्ये पन्नास टक्के असे एकूण पन्नास टक्के कर सवलतीची घोषणा केलेली आहे.
तेरा नोव्हेंबर घोषणा केलेली आहे.
त्यासाठी ग्रामपंचायतीने देखील त्यास मान्यता दिलेली असून ग्राम गावामध्ये तशी प्रसिद्धी देण्यात येत आहे आणि अ, ग्रामस्थांना पन्नास टक्के कर सवलतीचा आम्ही अ, फाय लाभ करून देण्यासाठी ग्रामपंचायत तयार असून ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर. बोला की. नमस्कार, मी तात्यासाहेब देशमुख. शासनाने दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो थकबाकीविषयी जी आर काढलेला आहे, त्या जी आरच्या अनुषंगाने आपल्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो. आपल्या गौर ग्रामपंचायतने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला असून त्या सहभागाअंतर्गत आपण सर्वांना आम्ही यापूर्वी पण आवाहन केलेलं होतं. आपल्याकडची जी काही घरपट्टी नळपट्टी असेल ती पूर्णपणे भरण्याविषयी आप- आम्ही आपणाला आवाहन केलं होतं. परंतु कालच्या तेरा नोव्हेंबरला शासनानं असा जी आर काढलेला आहे आपल्या सर्वांच्या फायद्याचा. आपल्याकडे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जी काही घरपट्टी नळपट्टी येणे थकबाकी असेल याच्या पन्नास टक्के रक्कम जर आपण अ, भरली एक रकमी तर आपली राहिलेली पन्नास टक्के पूर्ण रक्कम माफ होईल. या दृष्टीनं आपण सर्वांनी ग्रामपंचायतला सहकार्य करावं आणि या अभियानामध्ये या अनुषंगानं आपण आपला सर्वांनी खारीचा वाटा उचलावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. अ, महाराष्ट्र मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्रात सर्व ग्रामपंचायतीमध्ये अ, सुरू झालेलं आहे. त्याच पद्धतीनं अ, जे इंडिकेटर आहेत आठ अभियानाचे, त्याच्यापैकी वसुलीचा एक इंडिकेटर आहे. त्या इंडिकेटरमुळं आपण जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं आत्तापर्यंत कधीही न घेतलेला निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. अ, एकूण रकमेच्या पन्नास टक्के एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जर तुमची पूर्ण कर आणि कर जी थकबाकी आहे ती भरली तर तुम्हाला पन्नास टक्के सवलत शासनाच्या निर्णयाप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आपले गौर गावातील सर्व करधारक घरपट्टी, पाणीपट्टी, वीज.